श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कर्जमुक्तीसाठी चमत्कारिक उपाय आहे. तर या उपायाने करोडांचे कर्जही फिटलेले आहेत. तर असा हा चमत्कारी उपाय आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहे तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. कर्ज काढण्याची इच्छा ही कुणाचीच नसते, मात्र कधीकधी आपली मजबुरी असते आणि आपल्याला कर्ज हे काढावं लागतं. नंतर परिस्थितीत अशी ब बनत जाते की आपल्याला या कर्जाचे हप्तेसुद्धा वेळेवर फेडता येत नाही. हळूहळू या कर्जाचा डोंगर आपल्यावर निर्माण होतो. या कर्जाच्या ओझ्याखाली अनेक जण दबून जातात आणि काय करावे ते त्यांना काहीच सुचत नाही, काहीच कळत नाही. श्री स्वामी समर्थांनी कर्जाविषयी सांगितलेल्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आज आपण पाहणार आहोत. आणि माणसाला जीवनामध्ये घरासाठी, गाडीसाठी किंवा एखाद्या कामासाठी कर्ज कधी ना कधी घ्यावेच लागत असते. बऱ्याचदा असं होतं की आपण घेतलेले कर्ज हे फिटत नाही, कर्जाचे हप्ते नियमित जात नाही आणि कर्जाचा डोंगर नियमित वाढत जातो. पण ही ही खूप वाईट वेळ समजली जाते. एखादा माणसाने कर्ज घेतले तर त्या माणसाचे संपूर्ण आयुष्य वाईट परिस्थितीत जाते, समस्येत, संकटात जाते. त्यासोबतच त्याच्या परिवाराला सगळं सहन करावं लागतं. कर्ज घेणारा माणूस कमवतो कमी आणि फेडतो जास्त, अशी परिस्थिती ही त्याची होत असते. म्हणून कर्ज असेल तर हा तोडगा करा, याने कर्ज लवकर मुक्ती होईल आणि तुम्ही या संकटातून बाहेर पडाल. कर्ज नसेल तर तरीही हा तोडगा तुम्हाला करायचा आहे. पुढे कधीही कर्ज घेण्याची वेळ तुम्हाला येणार नाही. आणि त्याचबरोबर खूप चमत्कारी शक्तिशाली हा उपाय देखील आहे. तर बघा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये कर्जाविषयी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी या सांगितलेल्या आहेत. तर तुमच्यावरही जास्त कर्ज झालेलं असेल तर हे कर्ज दूर होण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी त्यामधीलच एक अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय करत असताना आपल्याला यामध्ये प्रमुख दोन कामे या उपायामध्ये करायची आहेत. तर कोणत्या आहेत त्या दोन गोष्टी ज्या आपल्याला या उपायामध्ये करायच्या आहेत याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तर तुमच्यावर खूप कर्ज झालेले असेल किंवा खूप दिवसांपासून झालेले कर्ज कमी होत नसेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. परंतु हा उपाय करत असताना आपल्याला मेहनतसुद्धा करायची आहे.
म्हणजेच आपण नुसता हा उपाय करून शांत बसून चालणार नाही, तर आपण जी काही मेहनत किंवा जे काही काम करत आहोत ते काम आपल्याला अवश्य करायचे आहे. कारण मेहनतीच्या जोडीला नशिबाची देखील साथ हवी असते. म्हणून हे जे काही उपाय आहेत तर ते देखील आपल्याला करायचे आहेत, कारण हा स्वामींचा उपाय आहे तर खूप असा चमत्कारिक उपाय आहे. तर यामुळे तुमचे जे काही कर्ज आहे तर ते लवकरात लवकर फिटून जाईल. सर्वात आधी पहिले काम जे तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे रात्री बारा ते तीन या दरम्यान आपल्याला ही सेवा करायची आहे. तर त्या दरम्यान तुम्हाला रात्रीचे आंघोळ वगैरे करून घ्यायचे आहे आणि स्वच्छ कपडे तुम्हाला घालायचे आहेत आणि मग एक आसन घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग तुम्हाला बसायचं आहे. मग स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिला तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला काय करायचे की एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे, एकवीस वेळाच करायचे आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला गुगलवर अगदी सहजरित्या उपलब्ध होईल, तेथून तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तो एका लिहून घ्या आणि त्याचा जप आपल्याला रात्रीच्या वेळी करायचा आहे. आणि जर तुम्हाला इतक्या रात्री जप करून शक्य नसेल तर मग अशा वेळी तुम्ही संध्याकाळच्या वेळी जेव्हा देवपूजा करत असता त्यावेळी केली तरी चालेल, परंतु या मंत्राचा आपल्याला एकवीस वेळा जप करायचा आहे. याच्यामध्ये कमी नाही आणि जास्त नाही, एकवीस वेळाच तुम्हाला हा नामजप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आपल्याला या उपायामध्ये करायचं आहे ते म्हणजे कर्जमुक्ती यंत्राची स्थापना आपल्याला देवघरामध्ये आपल्याला करायची आहे. म्हणजे ज्यावेळी आपण या यावर सांगितलेल्या मंत्राचा जप करणार आहोत त्यावेळी त्या कर्जमुक्ती यंत्राची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यानंतरच आपल्याला या मंत्राचा जप हा करायचा आहे, सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने हे कर्जमुक्ती यंत्र तुम्हाला ऑनलाईन अगदी सहजरित्या उपलब्ध होईल आणि जर झाले नाही तर गुगलवर तुम्ही सर्च करून त्याची प्रतिमा एका कागदावर काढून त्याचे पूजनसुद्धा आपल्या देवघरामध्ये करू शकता. अशा सोप्या पद्धतीने या दोनच गोष्टी आहेत की यामुळे आपल्याला या उपायामध्ये करायचे आहेत. यामुळे तुमचे जे काही कर्ज आहे ते लवकरात लवकर दूर होण्यास नक्कीच मदत होईल. तसेच तुम्हाला मी एक दुसरा उपाय सांगणार आहे, तो तर खूप असा चमत्कारिक आणि प्रभावी असा उपाय आहे. तर यामुळे तुमचे जे काही कर्ज तुम्ही घेतलेले आहे तर ते लवकरात लवकर फिटून जाईल. तर हा उपाय आहे, तर हा उपाय श्री वसंत विजय महाराज यांचा हा उपाय आहे. तर खूप असा प्रभावशाली उपाय आहे. तर हा या उपायासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर बघा, तुम्हाला फक्त खडे मीठ आहे. बघा, दहा रुपये किलोनी मिळतो तो खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. निळे मीठ घ्यायचं नाही तर खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याची तुम्हाला बारीक पावडर करायची आहे, म्हणजे मिक्सरमध्ये तुम्हाला बारीक पावडर करून घ्यायची आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एक तुमच्याकडे प्लेट पाहिजे, म्हणजे तांब्याची पाहिजे किंवा पितलेची, परंतु स्टीलची तुम्हाला प्लेट घ्यायची नाही किंवा मातीची जर असेल तुमच्याकडे तर अतिउत्तम. याच्यापैकी कोणतेही तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये जे आपण मीठ असं बारीक करून घेतलेलं आहे तर ते मीठ तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे जर पाव किलो मीठ असेल तर तेवढीच तुम्हाला प्लेट घ्यायची आहे किंवा अर्धा किलो असेल तर तेवढीच तुम्हाला तेवढी मोठी प्लेट तुम्हाला घ्यायची आहे, परंतु ती तुम्हाला स्टीलची घ्यायची नाही, फक्त तुम्ही मातीची घेऊ शकता किंवा पितलेची घेऊ शकता किंवा तांब्याची घेऊ शकता. तर जो मीठ आहे, समजा तुमच्याकडे पाव किलो मीठ आहे किंवा अर्धा किलो आहे तर त्यानुसार तुम्हाला ती प्लेट घ्यायची आहे. आणि मग हे सर्व घेतल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, स्वामींच्या पुढे तुम्हाला बसायचं आहे. आणि बघा जी प्लेट आहे तिच्यामध्ये तुम्ही मीठ घेतलेलं आहे, ते बारीक करून घेतलेलं आहे, तर त्या प्लेटवरती तुम्हाला तुमची जेवढी उधा जेवढी तुमचं कर्ज असेल, समजा एक लाख असेल, दोन लाख असेल, जेवढं तुमचं कर्ज असेल तर तेवढं तुम्हाला अक्षराच्या स्वरूपात, अंकाच्या स्वरूपात तुम्हाला त्या प्लेटमध्ये लिहायचं आहे. म्हणजे एक लाख असेल तर तुम्हाला एक लिहायचं आहे आणि पाच शून्य द्यायचे आहेत, म्हणजे एक लाख किंवा दोन लाख असेल किंवा पंधरा लाख असेल तर अशा स्वरूपात तुम्हाला अंकाच्या स्वरूपात तिथे लिहायचं आहे. आणि मग तुम्हाला कृष्णगिरीवाली पद्मावती भैरवनाथ यांचं तुम्हाला मनामध्ये स्मरण करायचं आहे. आणि मग तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे की माझं इतकं असं कर्ज आहे तर ते कर्ज लवकरात लवकर उतरू द्या, अशा प्रकारे तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि मग जी प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायची आहे, परंतु ती अशी हलता कामा नये, अशी व्यवस्थित राहिली पाहिजे, कारण की जे अंक तुम्ही त्या प्लेटमध्ये लिहिलेले आहेत तर ते असे हलले नाही पाहिजे, असे व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला ते तिथे ठेवायचे आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे, म्हणजे अगरबत्ती, दिवा, धूप आणि फुलं वगैरे दाखवून तुम्हाला पूजा करायची आहे. आणि ते पाहायचं आहे की ते नंबर तुम्ही ज्या प्लेटमध्ये लिहिलेले आहेत तर ते हलले नाही पाहिजेत, असे व्यवस्थितच अंक दिसले पाहिजेत, अशा पद्धतीनेच ते असावेत. जर ते नसतील तर ते तुम्हाला व्यवस्थित करायचे आहेत. मग याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एक तुमच्याकडे छोटासा मातीचा मटका असतो बघा, तर तो मटका तुम्हाला घ्यायचा आहे, छोटाच घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हे जे आपण मीठ घेतलेलं आहे प्लेटमध्ये तर ते तुम्हाला त्या मटक्यामध्ये ओतायचं आहे आणि त्या मटक्याला तुम्हाला वरून असं लाल कपड्याने बांधून घ्यायचं आहे.
आणि तो मटका आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच ठेवायचा आहे. म्हणजे तुम्हाला अकरा दिवस तो मटका तिथे ठेवायचा आहे. रोजच्या रोज तुम्हाला त्याची पूजा अर्चा करायची आहे. आणि मग अकराव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या जवळपास कुठे नदी असेल किंवा वाहतं पाणी असेल तर तो मटका आहे तर तो तुम्हाला त्या वाहत्या पाण्यामध्ये जे मीठ आहे त्या मटक्यामध्ये तर ते तुम्हाला सोडायचं आहे आणि मटका देखील त्याच्याबरोबर सोडून द्यायचा आहे. आणि मग प्रार्थना करायची आहे की हे मीठ जसं वाहून गेलेलं आहे तसंच माझं कर्जाचं ओझं आहे ते देखील वाहून जावं. अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थनाही करायची आहे. तर चमत्कारिक स्वरूपात तुमच्याकडे पैसा हा आकर्षित होईल आणि जेवढं तुमचं कर्ज आहे तर ते कर्ज तुमचं हळूहळू दूर होईल. तर इतका हा चमत्कारिक आणि प्रभावी असा उपाय आहे. तर या उपायाने तुम्हाला खूपच लाभ होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.